नमस्कार, MADHU'S KITCHENमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज बनवणार आहोत मालवणी पद्धतीचे टोमॅटोचे सार. तर त्यासाठी इथे दोन मध्यम साईजचे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, अर्धी वाटी नारळाचा किस, आठ ते दहा शंकेश्वरी मिरची, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक टेबलस्पून धणे आणि एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. तर आपल्याला हे सर्व साहित्य मिक्सरला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हा मसाला इथे बारीक असा वाटून घेतलेला आहे. आता आपण या साराची फोडणी करूया. फोडणीमध्ये आपण एक चमचा मोहरी आणि काही कढीपत्त्याची पाने टाकूया. आता यामध्ये पाव चमचा हळद आणि तयार झालेले वाटण टाकून देऊया. हे वाटण आता व्यवस्थित परतून घेऊया आणि त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी मिसळूया. आता पाण्यानंतर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि पुन्हा हे सर्व व्यवस्थित मिसळून घेऊया. तर थंडीच्या दिवसामध्ये टोमॅटोचे हे पौष्टिक असे सार आवर्जून खाल्लं पाहिजे. आता या साराला उकळी आली की आपण त्यामध्ये काही आमसूल मिसळून घेऊया.
हा.
तर दोन कट केलेल्या हिरव्या मिरच्या देखील आपण यात टाकणार आहोत आणि हे व्यवस्थित मिसळून घेऊया. आमसूल टाकण्यामागचं कारण म्हणजे टोमॅटो आणि त्यात अजून आमसुलामुळे छान आंबटपणा येतो याला. आता याला एक उकळी आली की आपण यामध्ये वरून कोथिंबीर टाकून देऊया. गरम गरम वाफाळलेल्या अशा भातासोबत खाण्यासाठी टोमॅटोचे हे सार अतिशय छान लागते. तर आपल्याला ही रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.